आणि इकडे मस्तपैकी दीडशे दीडशेला कुर्तीज आहेत जे आम्ही बघतोय.
पन्नास रुपये वंडी. तसा
नथ पण घेतलं आणि इथून एक टी शर्ट पण.
हे बघ कुठला हवी घेतली.
Colour. Welcome to my new blog. तर आजचा ब्लॉग तुमच्यासाठी असा असणार आहे की आत्ता आम्ही चाललो यात्रेत, म्हणजे आता आम्ही गाडी वगैरे पार्किंग केली आणि आपल्या अलिबागची यात्रा चालू आहे. तर आजचा आहे पाचवा दिवस आणि उद्या एक्स्ट्राचं वाढवलं म्हणजे संडेला. सो आम्ही आलो सगळेजण आणि अजून आमची पब्लिक येणार आहे. तर जाम गर्दी आहे, वाजलेत पण आम्हाला लेट पण झाला खूप यायला. तर आता आपण डायरेक्टली तिकडे गेल्यावरच भेटूया. So bye. आणि तुम्हाला इथूनच गर्दी स्टार्टिंगच दिसत असेल, गेट मधूनच किती गर्दी आहे बघा, फुल टू पब्लिक आहे. आणि स्टार्टिंग पासूनच खूप अशी दुकान आहेत. आणि आणि मास्क लावून का फिरतोस? अरे मास्क काढ, मास्क काही साड्या बघ मला साडी बिडी.
खूप बेस्ट.
आणि लय गर्दी आहे खूपच जास्त. ऍक्च्युली मी काल शॉपिंग खूप केले, पण
त्यातलं नेलं मग मी
मला वाटलं तू नेशील ते,
दीडशेला.
मला माहित आहे तू नेशील ते, जे तू बोलतोस ते तू करतोस.
इथं लागलेला आहे बघ, इथं टेम्पो बाहेर
आणि किती पब्लिक दिसते तुम्हाला अजून आतमध्ये गेल्यावर दिसेलच. सो आम्ही कोण कोण तुम्हाला दाखवतोय. ही दोघं पण आहे क्यूट कपल. <laughs> अशी दरवर्षीप्रमाणे भांडणं होतील यात्रेत.
पण होणार आहे.
त्या दिवशी त्या दिवशी पण झाली आणि मी एकटेच रिटर्न आली आणि आता रिटर्न होतील, नको व्हायला. सो आता आपण जाऊया आतमध्ये डायरेक्ट आणि आतमध्ये गेल्यावरच भेटूया, दाखवते तुम्हाला.
हो,
साड्या बिड्या पण आहे, जे पाहिजे ते तुम्हाला इकडे सगळं स्वस्त आणि सगळं मस्त एकदम भारी. आता खांद्यावर हात टाकल्यानंतर माझ्याशी भांडण करेल आणि मला एकटीला टाकायला असंच करता. आणि आता याच्या मित्राले ना की मला असं टाकून देईल तो, तेव्हा तेव्हा पण असं मला टाकून देतो तो.
माझे मित्र लोक आलेत नाही अजून.
पर्स पण किती आहे तिथं, काल नव्हते एवढ्या. आणि इकडे मस्तपैकी दीडशे दीडशेला कुर्तीज आहेत जे आम्ही बघतोय.
तसा
बघ दुसरा कुठला तुला आवडते यातला, हा ठेवून ठेव.
हा बाजूला ठेवा.
आणि माझा चॉईस हा करतो कारण मला याची चॉईस आवडते. <laughs>
एक चुकली ना चॉईस, पण
येल्लो बिल्लो नको मला, येल्लो माझा हाय, हा मस्त आहे.
तुझी चॉईस चुकली ना पण.
Okay done.
कपडा बघ कसा आहे पण.
चुरणारा कपडा
ना, कपडा बघ मस्त आहे.
घे मग, अल्टर करेल मी.
हा हवा का तो हवा आहे?
तू चॉईस कर ना यार प्लीज.
ती तू कसं त्यांची
रेग्युलर पटकन अलिबागला जाताना घालू शकते असंच बघ, जास्त हायफाय नको, चकमक नको, चकमक नको मला, नको <laughs> तसं नको.
हो हा घे.
तर ही पण घेतात इथे कुर्ती. आणि फायनली मी हा वाला घेतलाय. हा एक चॉईस केला, कारण मी त्या दिवशी काल पण नेलाय ड्रेस आणि दोन तीन कुर्तीज पण घेतलेत.
हा घेता.
सो नाही घेतला
हा मग हम्म नको रे.
ब्लॅक, तो ब्लॅक बघ, तो
तो ना
लेकिन कॉटनचा नाही ना, नाही तर घेतला असता.
ती कुठं आहे? काय काय खरेदी केली सध्या सुरुवात?
काय ना केली, कुर्ती घेतली फक्त एक, आणि ही पर्स ती पण मला पाहिजे का.
कलर काय नको घे. देशील ना तीनशेला? दे रे, बरोबर आहे. दे दे.
तर आता मी एक कुर्ता पण इथे कुर्ता पायजमा पण घेतलाय आता
तीस कुठून दे सुट्टे तुला. नको दे, तीनशे दे, बरोबर आहे.
आपका लैंग्वेज कोंकणी जैसा क्यों लग रहा है? कोंकणी जैसा क्यों लग रहा है? गोवा में जो कोंकणी लोग बोलते हैं ना, वैसा लैंग्वेज है.
हा कोणता कितीला?
घेतली. म्हणजे आम्ही स्टार्टिंगलाच बरंच काय काय घेतलंय.
तो बघ घे घे, मस्त आहे.
पाडला का आपण सौरभ सौरभ आणि अरे हो मालू, मी ब्लॉग चालू आहे.
कितीला? काय
माझा भाऊ कुठं आहे?
भाऊ गेला कुठेतरी.
आणि आम्ही आता इथून नथ पण घेतला आणि इथून एक टी शर्ट पण घेतला. टी शर्ट कुठे आहे आपला? हा हा.
घे.
आणि आता आम्ही एवढी सगळी जण रिटर्न चाललो.
काही पैसे दिले हो? हे बघ, शंभरला घेतले दिले. डबल बेड म्हणजे
इधर से हम लोग
मोठा बेड आहे, आमच्यापेक्षा मोठा आहे.
तुझ्या एवढाच आहे.
मग घे.
आम्ही इथून घेतोय बेडशीट चॉईस. ब्लॉग आहे ब्लॉग. रितेशला पण मी घेतला.
अडीचशे देशील ना? कलर हो तो पिंक आहे का एक पिंक तो?
तो पिंक बघतो, चांगला वाटतो.
हम्म.
पुढे बघतोय.
ती खालची आहे कर.
एवढंच येतो. पुढे बघायचं मग कलर.
चार पाच चार कलर आहे, एक दोन तीन चार.
हा ठेवून ठेव बा, येताना बघू.
तो बाय आहे
नाही रे, रबर आणि कशी रे निघत ना होय बघ. टाकलं गादीला. ठेव ग, येताना बघतो आम्ही.
कसं ये ले लूंगी फिर स्कार्फ वगैरह ऐसा कुछ डाल.
आणि इथे अशी गर्दी आहे,
ते
म्हणजे टी शर्ट आहे इकडे मस्त दोनशे दोनशे ला. सो त्याच्यासाठी का दिसते तुम्हाला.
घेतली.
आम्हाला आता भेटले आयुष शेठ, बाय बाय. आणि इकडे जाम पाळणे बिळणे. तुझ्याला याच्यात बसायचं आहे बस. आणि आकाश पाळणा पण बघा. सो आता मी कशात तरी बसतोय. Block block. आणि ऍक्च्युअल मध्ये लय गर्दी आहे, जरा जास्तच आहे.
कलर दिखा.
आणि आता मी इकडे पण बेडशीट बघायला आलोय, चॉईस करतोय कोणती घ्यायची.
ए कलर बघ ये. कोणते काय हा बघितलं तुला कुठला ह्याचा बोल. तो दिसतोय बघ कसं.
जास्त पटकन जा तिकीट काढायला, गर्दी वाढते. आणि हा आमचा रितू, रितू हाय कर, हाय कर. ब्लॉग आहे चालू आहे. अरे हा काय घेतला घेतला घेतला.
भयंकर वेगाने जाणारा नाहीच कोण कट्टर शिवसैनिक.
शेट आलाय आमचा. नाही परत नाही, रेडी पोझिशनलाच आहेस तू. सो आता मी चाललो याच्यात बसायला आणि बसतोय. कुठे गेले आमचे आहो? हे पण मी काल इथून टी शर्ट घेतले मस्त मस्त. सुजल दीडशे रुपये तिथून घेतला. झाराचा ब्रँड तो पण, झाराचा ब्रँड हो.
मला घे मग, मला घेऊ.
तू पोरगी आहेस तुला घ्यायला?
पोराचे बोललीस तू.
पोरीचे पोरीचे. बाबू हाय कर. आणि आता मी बसतोय होडीत आणि किती वरती जाते बघा तुम्हाला. फक्त फक्त अर्धी माणसं येतात म्हणून आम्ही थांबलो वेटिंगला, अर्ध्यानं आम्ही पाठवतो. आणि किती अजून
ए रावण ये पुढे ये
आरती ताई हाय कर.
ए वरची जागा गेली पैसे ना तुमचे देतो ना.
तर आमची पब्लिक पण आता वाढल्याने आम्ही चाललो आता.
गावण सडावाले मालक.
आता आम्ही बसतोय होडीमध्ये.
मोबाईल नीट धरो. जाम फिरव, जाम जाम फिरव.
तरी जा.
नाईन्टी आहे तुला.
हम लोग आता आम्ही चाललो आकाश पाळण्यात आणि आता आम्ही आकाश पाळण्यात बसतोय. आमचा रितू
लागेल.
नाही लागणार. आता आम्ही बसलो आकाश पाळण्यात. सगळ्यात घाबरट माणूस आकाश पाळण्याला जाम घाबरतात. तुम्हाला रिॲक्शन दाखविलच मी.
मोबाईल पडल, मोबाईल पडल, कशाला काढतोय?
और कोण आहे बंदाला? अजून कोण आहे बघा, ज्यांचे नशीब चांगले होणार. तकदीर वाले बनेगे, देखो कौन है, नजदीक जाकर बताओ, हे नशीब वाले होणार आहे. और कोई है? अजून कोण आहे का बघा, ज्या लोकांचे नशीब चांगले होणार, ते नशीब वाले होणार आहे. हा नवीन वर्ष कोणासाठी चांगला जाणार, मनात विचार केलेले काहीतरी काम होणार यांच्यासाठी वर्ष चांगलं जाणार. और कोण आहे देखो, बाद में करो तुम्हाला काम.
ये उधडतो तो.
ते आम्ही घेतोय कॅप नवऱ्यासाठी माझ्या खास.
इकडे इकडे शंभर जाड मध्ये नाही काय अजून क्वालिटी जरा हे आहे रे जाड.
आम्ही घ्यायला आलो हे जे मला नाही, वो भैंस का होता है, उसने बताया मेरे को.
उंटाचं दुधाचं.
क्या मालूम कौन बोलता है दूध का.
<laughs>
रोहन पाटील, रोहन पाटील.
दूध का होता मैं खाता क्या?
हा, मला हे जास्त आवडत.
रोहन पाटील बोलताय ऊंट का होता है बोलते.
तर आमचा एंड असा होता. यात्रा संपली आणि आम्ही पिशवी ट्रान्सफर केल्यात आणि तरी पण आम्ही हे घेतले आणि अजून चप्पला घेतल्या तीन. आणि आणि बिचाऱ्याने मला चप्पल पण घेतली आणि मला हे पण घेतलं साड्या वगैरे ठेवायला. सो खूप सारी शॉपिंग केली आणि आता आम्ही चाललो.
इसको दिया ना.
गाईज, आमचा आजचा ब्लॉग इथेच एंड करतो आणि आमच्या अर्धी पब्लिक तरी पुढे गेले आणि आम्ही अजून पाठी चालतोय घेत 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 घेत. सो आम्हाला टाइम पण खूप गेला आणि आजचा ब्लॉग कसा वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. So bye bye, good night, take care, bye.
Bye.